नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे धेरंडचे बूथ अध्यक्ष 43 गोविंद पाटील आहेत.
हां. हां.
शहापूर मतदारसंघामध्ये ते येतात, ग्रामपंचायत हद्दीमध्ये.
हं.
तर गोविंद पाटील, सध्या तुमच्या खारेपाट विभागामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये नाराजी आहे हे मला समजलेलं आहे.
हो.
तर नक्की त्याच्या मागचं कारण काय आहे? कारण का लोकसभेच्या निवडणुका ह्या 7 तारखेला 2-3 दिवसाच्या तोंडावर मतदान आहे आणि त्या मतदानाच्या अगोदर तुम्ही भारतीय जनता पार्टी युतीतले घटक पक्ष असताना तुम्ही तिथला जो काही खारेपाट विभाग आहे BJPचा तो नाराज का आहे सांगा.
हो. नाराज असा आहे,
हं.
कार्यकर्ता स्वाभिमानाने पक्षाचं काम करत राहतो.
हं.
वरिष्ठ मंडळी काही लक्ष देत नाही. निधी परस्पर वाटून घेत वरिष्ठ मंडळी घेतात, ती दुसऱ्या अन्य पक्षाला विकतात. मी त्यांचं नाव घेत नाही. खारेपट्टी विभागामध्ये जे बूथ अध्यक्ष आहेत त्यांना फक्त कामापुरतं वापरलं जातं. कार्यालयात कोणीच नाही, त्यांना फक्त मेलावासाठी गाड्या, माणसं आणण्याचा वापर करत आहेत. परंतु पक्ष वाढवण्याचं त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं निधी देत नाहीत.
बरोबर.
त्यांची फसवणूक करत आहेत. त्यांची मुलं बालं ग्रॅज्युएशन असून त्यांना GSW सारख्या कंपनीमध्ये कामाला पण घेत नाहीत. इतकं दुर्दैव माझ्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षामधून आहे असं मी ठामपणे मानत आहे. माझी सुद्धा दोन मुलं शिकून ग्रॅज्युएशन झालेले आहे. RCF थलमध्ये त्यांनी शिक्षण घेऊन सुद्धा त्यांना नोकरी मिळत नाही. 12वी पास होऊन तालुक्यामध्ये पहिला आलेला वेल्डर म्हणून त्याला सुद्धा परमनंट नोकरी नाही. हे फक्त पक्षासाठी वापर करतात, मलिंदा मात्र ते खातात. काजू बदामाची झाडं आम्ही लावतो, काजू बदाम मात्र वरिष्ठ लोक खातात, असं माझं ठाम मत आहे. आज खारपट्टी विभागामध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर महिला 3 ते 4 वाजेपर्यंत पाणी भरत आहे. MIDC प्रकल्प आमच्या भागात येऊन सुद्धा आज ही आमची दुर्दैव परीक्षा का आलेली आहे? 3 कंपनी येतात, 3 कोट्याची 4 कोट्याची कामं आहेत, पण भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला कुर्डूस विभागापासून ते बोरलीपर्यंत एकही काम मिळालं नाही. परस्पर विकली जातात, कार्यकर्त्याला मात्र कार्य करायला सांगतात. म्हणून आम्हाला असं कळले आहे की याही करोडो रुपये घेतलेत आणि कार्यकर्त्याला मात्र वेठीस धरले जाते.
कुठला नेता भारतीय जनता पार्टीचा कुठला नेता मलिंदा खात आहे?
सर्व वरिष्ठपासून जिल्हा अध्यक्ष पासून ते जिल्हा अध्यक्ष पासून ते तालुका अध्यक्ष पासून सगळे वरिष्ठ नेता हे मलिंदा कार्यकर्त्याची फसवणूक करत आहेत. ही निधी नाही, ती निधी नाही असं करून चाललेलं आहे.
पण तुम्ही आता आता नाराज काय आहेत? निवडणुकीच्या तोंडावर मला कळलंय की तुम्ही सर्व पक्षीय तिथले जे काही खारेपाट विभागातील लोक आहेत ते सामूहिक राजीनामे देणार आहात तुमच्या वरिष्ठ पक्षश्रेष्ठींना.
आता नाराजी अशी आहे की तुम्ही जे बोललेलं आहे की एक ठिकाणी काम करायचं, परंतु ज्याने जबाबदारी घेतली तो आम्हाला विचारात घेत नाही.
कोणी जबाबदारी घेतली?
शिंदे गटाने घेतलेली आहे.
हां,
त्यांचे कार्यकर्ते कोट्यवारीची कामं गावात करत आहेत, ते आम्हाला विश्वासात घेत नाहीत.
बरोबर
मग आम्ही पंचायत लढणार कशी?
बरोबर.
हा मुद्दा पहिला आहे. आम्ही मोदीजींच्या विरोधात नाही की आम्ही भाजपच्या विरोधात नाही, पण हा कार्यकर्त्यावर अन्याय का? तो कार्य करत नाही का?
नाही, ती कामं वगैरे ठीक आहे, ती विकास कामांचा वगैरे मुद्दा बाजूला राहिला, परंतु आता निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही का नाराज आहात?
निवड
हॅलो हॅलो हॅलो
नाही. हॅलो, कुठल्याही कार्यकर्त्याला विश्वासात घेत नाही म्हणून आम्ही नाराज आहोत.
शिंदे गटाचे कार्यकर्ते तुम्हाला विश्वासात घेत नाही,
अजिबात नाही.
त्याच्यामुळे तुम्ही नाराज आहात.
हो हो हो.
मग तुमचे जे काही पक्षश्रेष्ठी आहेत सध्या, त्या पक्षश्रेष्ठीकडे तुम्ही गेल्यानंतर त्याही काय तुम्हाला आश्वासन दिलं व तुम्हाला तुम्ही तुमचं गाऱ्हाणं मांडलं काही शिंदे गट आम्हाला ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विश्वासात घेत नाही, तर तुमचे जे वरिष्ठ आहेत भारतीय जनता पार्टीचे त्यांच्याकडे तुम्ही गाऱ्हाणं मांडल्यावर त्यांचं काय म्हणणं होतं, त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
जे जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांचा फोन स्विच ऑफ आहे 2 दिवसापूर्वी.
बरोबर.
आता आम्ही मोहित्यांकडे गेलतो, धारप यांच्याकडे गेलतो. मोहित्यांनी सांगितलं तुम्हाला लागेल तिकडे जा.
आणि धारप साहेब काय म्हणाले मग?
धारप साहेब बोलतात आपण तोडग्यावर काहीतरी हे काढू, पण त्यांना सुद्धा जमले नाही.
मग आता तुमची पुढील भूमिका काय असणार आहे?
पुढील भूमिका आम्ही मोदीजींना सहकार्य करणार, पण पुढची रणनीती जी असेल ती खारपट्टी विभागामध्ये याने फिरून देणार नाही. हा गोविंद पाटलाचं आव्हान आहे.
तर बोला.
गोविंद पाटील आणि कुर्डूचे अनंता पाटील यांचं आव्हान आहे, ते खारपट्टी विभागामध्ये कार्य करून दाखवावं.
मग आता तुम्ही तुमच्या सगळ्या ज्या काही समस्या आहेत त्या वरिष्ठांकडे मांडलेल्या आहात आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही ॲक्शन मोडमध्ये ॲक्शन घेणार आहात की ॲक्शन घेण्यासाठी थांबणार आहात?
हो. आम्ही ॲक्शन घेणार, मोदीजींना भेटणार, आम्ही सर्वजण पैसे करून आमच्या पंतप्रधानांना भेटणार, उपमुख्यमंत्र्यांना भेटणार, आमची कथा सांगणार. बाबा आम्ही जवळजवळ 25 वर्ष कार्य करतोय, तर आमची चुकी आहे काय? का आम्ही भीक मागू कोणाकडं?
बरोबर.
आमची मुलं बाळं जर कामाला लागत नसेल, आम्हाला न्याय भेटत नसेल, आम्हाला विचारात घेत नसेल, तर आम्ही राजकारण कशाला करायचं?
बरोबर.
हां, ही भूमिका आम्ही 100% मांडणार.
तर आपल्यासोबत गोविंद पाटील होते, धेरंडचे बूथ अध्यक्ष 46.
हो.
त्यांनी त्यांची व्यथा ही त्यांच्यावर कशा पद्धतीने अन्याय होत आहे ते आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्याला मुलाखत देऊन स्पष्ट केलेली आहे दूरध्वनीवरून.
हां.
तर मित्रांनो, त्यांनी बहुमूल्य वेळ आपल्याला दिला, त्याच्याबद्दल आपण त्यांचे आभार मानतो.
बरोबर.
इथेच थांबतो. जर का असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.